नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या जाहीर सभेचा गाजावाजा असूनही सगळ्या खुर्च्या रिकाम्या. सभेला अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने महायुतीची डोकेदुखी वाढली. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीने आज केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या जाहीर सभेचा गाजावाजा केला होता, तरीही सगळ्या खुर्च्या रिकाम्याच राहिल्या. मात्र सभेला अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. महायुतीची सभा सुरू झाली तरीही मंडपातील अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. या सगळ्या खुर्च्या भरणे हे महायुतीपुढे एक मोठे आव्हान होते. गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावरती दुपारी महायुतीच्या सभेला सुरुवात झाली. दुपारी तीन वाजता भाजपच्या महिला अध्यक्षा चित्रा वाघ भाषण करत असताना सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनीही भाषण केले. यांचे भाषण सुरू असतानाच केंद्रीय मंत्री अमित शहा यांचे आगमन झाले होते आणि अमित शहा व्यासपीठावर आले तरी अनेक खुर्च्या रिकाम्याच होत्या. आणि या मंडपात तीन भाग होते, तर मधल्या भागात सर्व खुर्च्या भरल्या होत्या, मात्र दोन्ही कोपऱ्यातील सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीला प्रतिसाद न मिळाल्याचे चित्र दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात महाविकास आघाडी की महायुतीच्या जास्त जागा येतील? ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि असाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.